नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, घरात चप्पल किंवा बूट घालून फिरू नये असे घरातील मोठी मंडळी आपल्याला कायमच सांगत असतात. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात चप्पल बूट घालून वावरणे अशुभ मानले गेले आहे. शास्त्रामध्ये घरात चप्पल घालू नये असे सांगण्यात आले असले तरी याला वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घराच्या अंगणात ब्रह्माचा वास असतो, तर घराला मंदिराचा दर्जा देण्यात आलेला आहे. घराच्या तिजोरीत देवी लक्ष्मीचा वास असतो. एकंदरच घर ही पवित्र वास्तू असते, त्यामुळे आपण तिचे पावित्र्य जपायलाच हवे. पण जेव्हा आपण बाहेरून चप्पल घालून घरात येतो तेव्हा चप्पल किंवा बुटाच्या माध्यमातून बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. यामुळे संपूर्ण घरावर याचा परिणाम व्हायला सुरुवात होते आणि म्हणूनच शास्त्रानुसार घरात चप्पल किंवा बूट घालणे वर्ज्य मानले आहे. वास्तुदोष निर्माण होतो, लक्ष्मी देवीही नाराज होते असेही सांगितले जाते, ज्यामुळे आर्थिक समस्या जाणू शकतात. मित्रो, घरात बूट चप्पल घालून वावरू नये यामागचे वैज्ञानिक कारण म्हणजे जेव्हा आपण बाहेरून घरात येतो तेव्हा चपलासोबत घाणही घरात येते. घाणीसोबत बॅक्टेरिया, कीटक घरात प्रवेश करतात आणि ही गोष्ट आरोग्याच्या दृष्टीने योग्य नसते. यामुळे घरातील मंडळी आजारी पडू शकतात. त्यामुळे घरात चप्पल बूट घालून फिरणे योग्य नाही. तर मित्रो, ही होती घरात चप्पल बूट का घालू नये याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.